अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे हुताशनी पौर्णिमा. त्या दिवशी आपण होळी साजरी करत असतो, होलिकेचं पूजन करत असतो. बघा, यथाशक्ती आपल्याला जितकं होईल तितकं आपल्याला उद्या सेवा उपाय करायची आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या काही गोष्टी आहेत त्या आपण टाळायच्या आहेत. तर होळीच्या दिवशी म्हणजे उद्या पौर्णिमा आणि अमावस्या हे दोन दिवस आपण कट्टर टाळले पाहिजे. कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरी पण सहसा जाणं टाळायचं. कारण लोकांना काय होतं की चांगलं चाललेलं देखवत नाही किंवा घरामध्ये चांगलं वातावरण असलेलं त्यांना ते पण देखवत नाही. किती जवळचा व्यक्ती असो, कितीही आग्रह केला तरीही खायचं नाही आहे. मग तुमची मैत्रीण असो, मित्र असो, नातेवाईक असो, जर तुम्हाला कोणावर डाऊट असेल तर अजिबात खाऊ नका. तुम्हाला आपण कारण काय होतं की आपण लगेच विश्वास टाकतो, पण तो विश्वासघात कधी होईल हे तुम्हाला कळ तुम्हाला पण कळणार नाही. कारण ह्या गोष्टी काय होतं की बघायला खूप छोट्या आहेत, पण लांब दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर खूप जास्त भयानक आहेत. माझा तर ह्या गोष्टीवर विश्वास नाही आहे, पण कधी काय होतं कधी कधी की आपण जर समोरून जर एखाद्या व्यक्तीचे हाल जर बघतो, जर त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये गेल्यावर फरक पडत नाही, त्याला खूप इलाज केले त्याचे, खूप जास्त उपाय केले तरी त्या व्यक्तीला फरक पडत नाही आणि त्या व्यक्तीचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. असे व्यक्ती मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. तर तशा व्यक्तीला बघितल्यावर खरंच असं वाटतं की नाही, ह्या गोष्टी आहेत आणि खरंच ह्या गोष्टी लोकांना देखवत नाही, चांगलं चाललेलं अजिबात देखवत नाही. जो व्यक्ती पुढे जातो त्याला मागे कसं खेचायचं हे म्हणजे वाईट जे दृष्टिकोनातून लोकं बघतात ना त्यांना बरोबर ते कळतं की त्याला मागे कसं खेचायचं. त्यासाठी होळीच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही ह्या गोष्टी तुम्ही अजिबात खाऊ नका, कोणाच्या घरीही जाऊ नका. कारण काय होतं ना की आपण जर चांगला विश्वास ठेवून आपण समोरच्यावर चांगला विश्वास ठेवतोच, पण तो कोणीही असो, वरून कितीही गोड बोलतात लोकं, म्हणजे सगळेच गोड बोलतात, पण आतून त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी काय विचार चालू आहेत, आपल्याविषयी ते काय विचार करतायत आपल्याला काही माहिती नसतं. त्यासाठी आपल्या आपल्याला स्वतःसाठी, आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या परिवारासाठी आपण हे गोष्टी नक्कीच टाळल्या पाहिजे. घरातल्या व्यक्तींना पण सांगायचं कोणाचं खायचं नाही आहे. मुलं खूप जास्त प्रश्न करतात, मुलांना सरळ टाकायचं की सरळ सांगायचं की आज कोणाच्या घरचं खाऊ नये, कारण मुलं तसं ऐकतात आपण सांगितल्यावर. त्यासाठी सहसा कोणाच्याही घरचं खाऊ नका. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तर बघा, अमावस्या पौर्णिमा हे दोन दिवस तुम्हाला पाळायचे. तो उद्या तो उद्या पौर्णिमा आहे, तर हे उद्या तुम्हाला हे नियम तुम्हाला पाळायचे आहे. तर बघा, दूध, पांढरे पदार्थ, कारण उद्या पौर्णिमा आहे, आपल्याला उपवास राहणार आहे. महिलांना, ज्या महिला पौर्णिमेचा सत्यनारायणचा सेवा करतात, पूजा करतात, तर त्यांना पौर्णिमेचा उपवास असतोच. तर पौर्णिमेचा उपवास जो आहे तो संध्याकाळी सोडायचा असतो होलिकेचं पूजन झाल्यावर. सत्यनारायण हा सकाळी पण करू शकता, कारण सा सायंकाळी काय होतं की आपल्याला होलिकेचं पूजन नंतर पूर्णाचा स्वयंपाक हे राहतो, तर आपण सकाळी पूजा करू शकतो, बाराच्या आत फक्त करून घ्यायची. त्याच्यानंतर उपवास दिवसभर राहणार आहे. संध्याकाळी होलिकेचं पूजन झाल्यावर उपवास सोडायचा. फराळाचं करून तुम्ही उपवास करू शकता. ज्या महिला गोड खात असतील त्यांनी गोड पदार्थ खा, कारण बऱ्याचशा महिला तिखट मीठ पौर्णिमेला खात नाही, कारण तो लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे. आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा उपाय त्या दिवशी करत असतो, सत्यनारायणाची पूजा करत असतो. तर सहसा तिखट मीठ खाऊ नये, गोड पदार्थ खावा. तर तुम्ही गोड पदार्थामध्ये काही खाऊ शकता. फराळाचं करून तुम्ही पूर्ण दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा. पांढरे पदार्थ तुम्ही सहसा बाहेरचे कोणाचे खायचे नाही आहे, काहीच खाऊ नका. मी म्हणते काहीच खाऊ नका, पण जर कोणी आग्रह केला, कारण बरेचसे व्यक्ती काय होतात की आग्रह करतात, घे ना, माझ्यावर विश्वास नाही का, असं तसं बोलून, पण नाही सरळ, कारण काय होतं की त्यावेळेस जे आहे ते खरं बोलून थोडंसं तोंडावर बोललं की थोडासा राग येईल, पण आपल्यासाठी आपल्या भविष्यासाठी ते चांगलं असतं. नाही खात म्हणायचं मी. तर पांढरे पदार्थ, साबुदाणा, दुधाचे पांढरे पदार्थ, पनीर, दही, श्रीखंड असं कोणी दिलेलं खायचं नाही आहे. त्याच्यानंतर लवंगा, आपण म्हणतो ना की ल जे भारलेल्या गोष्टी असतात, असे लोकं काय करतात ते भारून आपल्याला ते खायला देत असतात. आपण जर खाल्लं की मग आपलं डोकं काम करत नाही, आपल्या घरामध्ये आपण चिडचिड करतो, म्हणजे आपण सगळे जे काय त्या व्यक्तीच्या मनासारखं वागत असतो. त्याच्यामुळे लवंगा पण खायच्या नाही आहे. लवंगा, पांढऱ्या कलरच्या ज्या वस्तू आहेत त्या पण खायच्या नाही आहे. त्याच्यानंतर विडा, जो पानाचा विडा आपण खातो तो पानाचा विडा कोणी दिलेला खायचा नाही आहे. त्याच्यानंतर सुपारी, आता गावाकडे बऱ्याचशा वेळेस काय होतं की चहा पाणी करतात आणि सुपारी आणतात, बडीशोप आणू न आणू पण सुपारी आवर्जून ते देतात. तर सुपारीसुद्धा कोणाच्या घरची खायची नाही आहे. उद्याच्या दिवस हे उद्याचा दिवस हे पदार्थ खाण्यापासून पूर्ण टाळायचे आहे. त्यासाठी कोणाच्या घरी पण जाऊ नका, जेणेकरून आग्रह करायचा प्रश्नच येत नाही. कारण खरंच मनापासून सांगते ताई दादांनो, जे कोणी असताल, कारण काय होते ना, आपलं खरंच आपण आपल्या परिवारासाठी आपल्या मुलाबाळासाठी आपण खूप कष्ट राबराब राबत असतो, पण असे काही जे लोक असतात ना त्या पुढं जाऊ देत नाही आपल्याला. अशा गोष्टी घरामध्ये जर झाल्या काय होतं की आर्थिक संकटं येतात, आजारपणाला आमंत्रण दिलं जातं, आजार वाढतात घरातले, भांडणं तंडणं, निगेटिव्हिटी, किरकिर, घरामध्ये एक नकारात्मकता आपल्या साचत असते. मग चांगलं चाललेलं आपलं लगेच क्षणात दिवस असे पलटून जातात की काल कसं होतं ना आज कसं झालं म्हणून. त्याच्यापेक्षा हा विचार करण्याच्या अगोदर आपण जर थोड्याशा गोष्टीपासून जर टाळाटाळ केली तर हे समोरचे जे काही विघ्न आहे ते आपल्यावर येत नाही. तर ह्या गोष्टीची सगळ्यांनी नक्की काळजी घ्या.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.